दुःख माझ्या चित्तात फार आहे, सांत्वून मी मनाला सोसून वार आहे. साचून दुःख माझ्या चित्तात फार आहे, सांत्वून मी मनाला सोसून वार आहे. संस्कार तू दिलेले पुरतील जन्मभर ते, वाईट वागण्याला माझा नकार आहे. इवल्या पिलास दाणे टाकून पोसलो मी, दिसते नभात टपली का दुष्ट घार आहे. उन्माद वासनांचा दिसतो जरी सभोती, खचली कुठे मनाने सबला ही नार आहे. आहे तशीच आहे गरिबी अजून येते, सत्तांध मंद जोवर प्रगतीत हार आहे. देशात ढोल ताशा स्वातंत्र्य ह्या दिनाचा, भारत भूमी तिरंगी झाली गितार आहे. साचून दुःख माझ्या चित्तात फार आहे, सांत्वून मी मनाला सोसून वार आहे, सोसून वार आहे. धन्यवाद.